नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज बुधवार चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस. आजचा महाराष्ट्रातील आपण हवामानाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती रोजच असे हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज जर महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज घ्यायचा झाला तर आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे. त्यामध्ये पुणे जिल्ह्याचा समावेश आहे. पुणे जिल्ह्याच्या काही भागामध्ये सासवड, जेजुरी, बारामती या भागामध्ये आपल्याला जोरदार विजेच्या कडकडाटासह काही ठिकाणी अवकाळी पावसाचा फटका बसताना दिसत आहे. सोबतच सातारा जिल्ह्याला सुद्धा गारपीटीचा इशारा दिसत आहे. त्यामध्ये कराड, वडूज या भागामध्ये आपण जर पाहत असाल तर आपल्याला दिसेल की वादळी वाऱ्यासह जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. काही ठिकाणी गारपिटीची सुद्धा शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. सोबतच आपण पाहायला गेलं तर अहमदनगरमधील राळेगण, करडा, जामखेड, कर्जत या भागामध्ये जोरदार असा आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासह पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. सोबतच पाथर्डी, राहुरी, घोडेगाव या भागामध्ये सुद्धा आपण पाहत असाल आपल्याला दिसेल की जोरदार असा पाऊस पडत आहे. लागूनच असलेल्या बीड जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. बीड जिल्ह्याच्या काही भागामध्ये तुरळक प्रमाणात असं ढगाळ वातावरणासह गारपिटीचा इशारासुद्धा हवामान विभागाने दिलेला आहे. आज आणि उद्या या दोन दिवस हा पाऊस असणार आहे. सोबतच आपण जर पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी आपल्याला वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता दिसत आहे. त्यामध्ये आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की सिल्लोड, मनोहर, चिखली या या भागामध्ये आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. सोबत आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की वाशिम, हिंगोली या जिल्ह्यामध्ये सुद्धा, वर्धा, परभणी यामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस पडत आहे. वादळी वाऱ्यासह या ठिकाणी काही प्रमाणात गारपिटीची शक्यतासुद्धा आपल्याला दिसत आहे. विजेच्या कडकडाटासह पाऊस पडत आहे. आपण त्यामध्ये पाहत असाल तर उमरखेड, पुसद या भागामध्ये आपल्याला जोरदार असा पाऊस दिसत आहे. यवतमाळ जिल्ह्याला सुद्धा जोरदार असा अवकाळीचा फटका बसत आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका आपल्याला बसत आहे. सोबतच लागून असलेला अमरावती, अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल आपल्याला दिसेल की या भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार असा पाऊस असणार आहे. गारपिटीसह काही प्रमाणामध्ये पिकांचे नुकसानसुद्धा होण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. त्यामुळे हवामान विभागाने महाराष्ट्रातील या विभागामध्ये शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. सोबतच आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायला गेलो तर तेथील सिल्लोड, चिखली या भागामध्ये सुद्धा आपल्याला दिसत असेल तर जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. आज आणि उद्या दोन दिवस हा पाऊस असणार आहे. त्यामुळे हवामान विभागाने सर्व शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद मित्रांनो.